या रोडून जी हीर नदी वाहत आहे ही नदी आहे सिंदखेडराजा नगर परिषद प्रभाग क्रमांक एक मधील शिंदखेड राजामध्ये रोडची दयनीय अवस्था अशी आहे आणि यापेक्षाही गावात दैनी अवस्था खूप मोठी आहे आताच नेमकं या ठिकाणी चार ऍक्सिडेंट झालेले त्या ऍक्सिडेंट पैकी एक ऍक्सिडेंट आता आपल्या समोर उभा आहे भाऊ तुम्ही आता या ठिकाणी पडले किती दिवसापासून तुम्हाला या रोडवर अशी परिस्थिती दिसते बऱ्याच बरेज, दिवसापासून बरेज, दिसते ना बऱ्याच दिवसापासून वारंवार या शासनाला आपण मी स्वतः कळवलेला आहे नगर परिषदला सुद्धा कळवलं तर नगर परिषद मध्ये ते ब्याऐंशी मध्ये येते आणि यांनी गावाचा पैसा वसूल करून घेते आणि हे ब्याऐशी मध्ये येते तर त्यांना ब्याऐंशी मध्ये जाऊन सनी हे काम करून घ्यायला पाहिजे परंतु सगळ्या लोकांचा हलगर्जी पण आहे बघा आता हा हा माणूस आहे भाऊ कुठले आहे तुम्ही रायरीचे माणूस आहे आणि या ठिकाणी आता नेमकेच पडले आणि दावखान्यातून सुद्धा जाऊन आले ह्या रोडची परिस्थिती ही मातृत्व ऐतिहासिक शिंदखेडराजा आहे आणि या शिंदखेडराजाच्या ऐतिहासिक गावामध्ये आजपर्यंत कोणाचंही लक्ष नाही भविष्यात हे शिंदखेडराजा अत्यंत दयनीय अवस्था निर्माण होत आहे तेव्हा याचा वाली सर्व आता जनतेने काहीतरी ठरून काहीतरी निर्णय घ्यावा